एकतीस मे रोजी अहिल्यादेवीची तीनशेवी जयंती असल्याने सांगली ते पेठ एन एच एकशे सहासष्ट एच या एक्केचाळीस किलोमीटर राष्ट्रीय महामार्गाला राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे नाव देण्याबाबत वरील विषयाबाबत सांगली जिल्ह्यातील सर्व राजकीय लोकप्रतिनिधी तसेच सामाजिक संघटना यांच्या अनेक वर्षापासूनच्या मागणीला दोन हजार तेवीसमध्ये केंद्रीय रस्ते मंत्री माननीय नितीनजी गडकरी साहेब यांनी आठशे एक्क्याऐंशी कोटी एवढ्या मोठ्या निधीला मंजुरी देऊन आज हा मार्ग ई पी सी मोडमध्ये करण्यात आला असून काम अंतिम टप्प्यात आले आहे. काही दिवसात हा महामार्ग जनतेसाठी खुला होणार आहे. सदरच्या रस्त्याच्या निधी उपलब्धीसाठी आमदार सुधीरदादा गाडगीळ व तत्कालीन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी विशेष पाठपुरावा केला होता. म्हणून आपण सांगली पेठ एन एच एकशे सहासष्ट एच महामार्गाला राजमाता अहिल्यादेवी होळकर असे नामकरण होण्याकरिता शासन दरबारी पाठपुरावा करावा ही विनंती. यावेळी उपस्थित अमर पडळकर, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष सांगली शहर. या प्रसंगी माजी महापौर संगीताताई खोत, माजी नगरसेवक विठ्ठलतात्या खोत, ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष सुनील वाघमोडे, सरचिटणीस उदय बेलवलकर, उदय मुळे, राहुल माने, प्रसाद वळकुंडे, वरद पडळकर, श्रीकांत वाघमोडे, दरिबा बंडगर, वैशालीताई शेळके, शैलजाताई कोळी, वैशाली पडळकर, जयश्री मगदूम, संध्या पडळकर, राजू नलवडे, भारत खांडेकर, सुनील बबलेश्वर, आलोक मोरे, लियाकत शेख, समीर मोमीन, आरिफ शेख इत्यादी सर्व समाजाचे नागरिक उपस्थित होते.
देशामध्ये अहिल्यादेवी होळकर यांचे त्रिशताब्दी जन्मोत्सव सुरू आहे. त्यानिमित्तानं आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले हे इस्लामपूर पेठ रस्त्याला तुम्ही सर राजमाता अहिल्यादेवीचं नाव द्यावं आणि त्यासाठी आम्ही शासन दरबारी पाठपुरावा करणार आहे आणि हे नाव लावण्यासाठी आम्ही सर्वत्र प्रयत्न करणार आहोत.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीचे औचित्य साधून आज सांगली शहरामधील आमचे भारतीय जनता पार्टीचे अ, अगदी प्रामाणिकपणानं काम करणारे जे नेते आहेत आदरणीय पडळकर साहेब, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी अ, आपला जो अ, सांगली पेठ जो हायवे झालेला आहे तो हायवे, त्या हायवेला पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर असं नामकरण करण्याची मागणी आम्ही आज जिल्हाधिकारी यांच्याकडे केलेली आहे. अत्यंत पॉझिटिव्ह असं उत्तर या ठिकाणी आम्हाला मिळालेलं आहे आणि एक चांगला विषय या ठिकाणी घेऊन सांगलीकर या ठिकाणी आलेले आहेत. सांगलीमधील सर्वच या ठिकाणी प्रमुख मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत.
या रस्त्यासाठी खऱ्या अर्थानं या शहराचे आमदार आदरणीय सुधीर सुधीरदादा गाडगीळ, त्याचबरोबर मिरा मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय सुरेश भाऊ खाडे यांनी गडकरी साहेबांच्याकडे फार प्रयत्न केले. गेली अनेक वर्ष हा रस्त्याचा प्रवास करत असताना प्रत्येक माणूस विचारत होता, सांगलीला आम्ही यायचं कसं, आणि हा विषय आता संपुष्टात आलेला आहे. रस्त्याचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. हा रस्ता जवळपास एक्केचाळीस किलोमीटरचा आहे आणि ह्या रस्त्याला पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर असं नामकरण करण्यात यावं म्हणून आमचे अमरदादा पडळकर यांनी पुढाकार घेऊन आज या ठिकाणी हे निवेदन देण्याचं नियोजन केलेलं आहे. लवकरच हा रस्ता पूर्ण होईल आणि नामकरण देखील होईल अशी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.